दिलं. आता अजून अर्धा दिवस आहेत, हळूहळू सगळेच करतील काम, तुम्ही काळजी करू नका.
बरं, ही पत्रकार परिषद त्यांच्या संघटनेची नाही,
हा हा, येस.
असं आहे.
पाठिंबा देण्याची पद्धतच आहे.
हा एक भाग. दुसरा, आपला सामंजस्य करार जो आहे हा केंद्रीय धोरणाशी निगडीत आहे, बरोबर आहे. असं असताना एक खासदार किंवा राजू शेट्टी अजून एक पकडून घ्या, असे दोन खासदार हे कायदे करू शकेल का किंवा असा या कराराशी किती पद निगडीत राहील असं आपणाला वाटतं?
नाही, याच्यामध्ये राजू शेट्टी कुठनं आले?
नाही नाही, सांगतो तुम्हाला, असे दोन शेतकऱ्यांचे जे नेते आहे यांनी दोघांनी जरी आवाज देशासाठी उचलला तरी हे तुमचे जे करार आहे
मला नाही, नाही असलेले राज्य, पण कमी लोकांनी मतदान केलेले प्रतिनिधी असल्यामुळे लोकशाहीच्या व्याख्येमध्ये ही म्हणजे इलेक्टोरल रिफॉर्म्स जे आहेत त्या इलेक्टोरल रिफॉर्म्स संबंधी हे आहे. 10, समस्या सोडवण्यासाठी पर्यायाची तसेच विकसित होण्याची संधी व्यक्तिनिहाय विपुल झाली पाहिजे. म्हणजे सगळ्यांना कोणताही प्रश्न पडला तर त्याला पर्याय मोठे झाले पाहिजे, म्हणजे व्यक्तिनिहाय स्वातंत्र्याच्या कक्षा रुंदावल्या पाहिजे. ही आमचं असं सामंजस्य आमचं झालं आहे. याच्यावर आम्ही दोघांनी पण सह्या केल्या आहे आणि म्हणून हे सामंजस्य रवीमध्ये आणि आमच्यामध्ये प्रस्थापित झाल्यामुळे आम्ही रविकांत तुपकरला या निवडणुकीमध्ये शेतकरी संघटनेचा पाठिंबा एक्सटेंड करतो आहे. तर तेव्हा लहान राज्यांची संकल्पना, लहान राज्य असणे व्यवस्थापनाच्या दृष्टीने आवश्यक आहे. तसेच कायदे करताना विधिमंडळातील लोकप्रतिनिधी, लोकप्रभाव त्यांनी जास्त वाढतो. प्रतिनिधी कमी राज्य केले म्हणजे आमदारांची संख्या कमी होऊन जाते आणि लोकांच्या मतांचा प्रभाव जास्त.
बुलढाणा लोकसभा मतदारसंघामध्ये रविकांत तुपकर यांना शेतकरी संघटना सक्रिय पाठिंबा देते आहे आणि त्यांचे सगळे कार्यकर्ते त्यांचं जोमाने काम करतील.
तुम्ही काही अटी शर्ती टाकल्या?
जे काही त्यांनी शरद जोशींच्या विचारावर ते चालणार आहेत, त्याच्यामुळे अटी शर्ती टाकण्याचा काही प्रश्न नाही. पण एक सामंजस्य करार आमच्यामध्ये झाला आहे आणि तो शरद जोशीच्या विचाराला प्रतिबिंबित करतो.
ते स्वाभिमानीचं काम
ते त्यांना विचारायला लागेल तुम्हाला, मला विचारून काय करणार? <laughs> तर बिल्ला आहे त्यांना स्वाभिमान.
असाच पाठिंबा आपण राजू शेट्टी यांना पण देणार आहोत.
त्यांनी सामंजस्य करार केला ते करू.
बुलढाणा लोकसभा मतदारसंघातनं मी स्वतंत्रपणानं निवडणुकीला सामोरं जातो आहे. जनतेचा प्रचंड पाठिंबा त्या ठिकाणी मिळतो आहे आणि ही निवडणूक जनता विरुद्ध नेते म्हणजे धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी होणार आहे. एका बाजूला दारू मटण ढाब्यावर पार्ट्या देणारे नेते आणि दुसऱ्या बाजूला चटणी भाकर खाऊन आम्ही लढणारे साधे कार्यकर्ते अशी निवडणूक होणार आहे. विजय हा सामान्य माणसाचा होणार आहे. आज स्वर्गीय शरद जोशी साहेबाच्या विचारानं ही चळवळ पुढे नेण्याचा एक विचार या ठिकाणी मांडला गेला आणि शेतकरी संघटनेनं मला या बुलढाणा लोकसभा मतदारसंघामध्ये पाठिंबा दिला, त्याबद्दल मी शेतकरी संघटनेच्या राज्य पातळीवर आणि बुलढाणा जिल्ह्यातील सगळ्या नेत्यांचे मनापासून आभार मानतो. शेतकरी संघटनेची ताकद माझ्या पाठीशी उभं राहिल्यामुळं विजयाचा मार्ग माझा सुकर झालेला आहे, त्याबद्दल मी शेतकरी संघटनेचे मनापासून धन्यवाद व्यक्त करतो.
त्यांनी तुमच्याशी जो करार केला तर तुम्ही त्यांची विचारधारा मान्य केली.
तो करार नाही, कॉमन मिनिमम प्रोग्रामवरचं हा आमच्या दोघांचं एकमत आहे. स्वर्गीय शरद जोशी साहेबांनी जे काही विचार मांडले त्या विचाराला अभिप्रेत होऊन तुम्ही चळवळीचं काम पुढे न्या अशा काही गोष्टी त्यांनी ठेवल्या आणि कॉमन मिनिमम प्रोग्रामवर पुढे जाण्याचा असा निर्णय त्या ठिकाणी झाला. त्याला काही सामंजस्य करार म्हणत नाही, त्याला कॉमन मिनिमम प्रोग्रामवर झालेलं एकमत म्हणतात.
त्यांची विचारधारा आणि स्वाभिमानीची विचारधारा एक दुसऱ्याच्या विरोधात आहे.
हा विचारधारा काय, आमच्या सगळी विचारधारा स्वर्गीय शरद जोशींचीच आहे. आमची शेतकरी चळवळीची एकच विचारधारा आहे, शेतकऱ्यांचं कल्याण करणे ही आमची विचारधारा आहे.
काल मुख्यमंत्र्यांच्या सभेमध्ये खासदारांनी तुमच्यावर गंभीर आरोप केले, काय सांगाल?
तुम्हाला गारोळी.
खासदार प्रतापराव जाधवांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. सगळे नेते एका बाजूला आणि आम्ही गावगाड्यातले सामान्य माणसं एका बाजूला. विजय आमचा आहे. रविकांत तुपकरचं जर काही खरं नाही तर तुम्ही 10-10, 15-15 मिनिटं माझ्यावर भाषण करता, याचा अर्थ तुमच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना बुलढाणा जिल्ह्यात तळ ठोकून राहावं लागतं, याच्यातच आमचा विजय आहे. आणि मला जर ते गारुडी म्हणत असतील तर खरे गारुडी कोण आहे? प्रतापराव जाधव हे महागारुडी आहेत आणि बुलढाणा जिल्ह्यातला जनतेला 15 वर्ष त्यांनी विकासाची स्वप्न दाखवून जनतेला झुलवलेलं आहे. मी हे आणतो, मी ते करतो, अमुक करतो, ढमुक करतो, अशा पद्धतीनं महागारुडीपणा त्यांनी केलेला आहे. प्रतापराव जाधवांना हा 15 वर्षामध्ये त्यांनी काय दिवे लावले तुम्हाला माहिती आहे. तुमचीच तंबाखू, तुमचाच चुना आणि मला फुकटात निवडून आणा, ह्याच्या पलीकडे त्यांनी काय केलं नाही. मी आजच्या संध्याकाळच्या सभेत त्यांना सविस्तर उत्तर देणार.
ते तुम्हाला गावठी म्हणतात, तुम्ही त्यांना गावठी म्हणता, मग साप कोण आहे?
हे बघा, बुलढाणा जिल्ह्यातल्या जनतेला माहित आहे प्रतापराव जाधवांनी काय केलं 15 वर्षामध्ये. अरे माझ्यावर टीका करायला मी का आमदार खासदार आहे का, मी का मंत्री आहे का? मी साधा चळवळीतला कार्यकर्ता आहे. तुम्ही 15 वर्ष सत्ता भोगली, रविकांत तुपकरांवर घाणेरडे आरोप करण्यापेक्षा 15 वर्षात तुम्ही जनतेसाठी काय केलं याचं उत्तर जनतेला द्या.
लग्न समारंभ असो वा असो वाढदिवसाची पार्टी व इतरही शुभ कार्यासाठी बुलढाणा शहरापासून अवघ्या 1 किलोमीटरच्या अंतरावर निवांत हॉलिडेज आपल्यासाठी सज्ज झाला आहे.
800 लोकांची बैठक व्यवस्था असलेला प्रशस्त हॉल आणि यामध्ये अत्याधुनिक अशी करण्यात आलेली रोषणाई निश्चितच मनमोहून टाकणारी आहे. 70 बाय 70चा हॉल आणि त्यासमोरच लागून असलेली 17 बाय 27ची प्रशस्त अशी गॅलरी. प्रशस्त अशा इमारतीमध्ये 10 बाय 15 व 10 बाय 20च्या अशा AC luxury rooms, निसर्गरम्य वातावरणात 2,000 ते 2,500 लोकांसाठी पुरेल असा ग्रीन लॉन. अजिंठा रोडवरील निवांत हॉलिडेजला एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क संतोष पाटील, 9822515135वर संपर्क करा.